मध्ये वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार दिलीप आला राठोड साहेब हे आलेले आहेत. आता विषय असा आहे की या मतदारसंघामध्ये कधी दुसरा उमेदवार, म्हणजे दुसरा उमेदवार म्हणण्यामागचा उद्देश असा की इतर कास्ट, अदर बॅकवर्ड कास्ट असेल, शेड्यूल ट्राईब असेल, शेड्यूल कास्ट असतील, या समूहामधील उमेदवार कधीही प्रबळ झालेले नाहीत. पण यावेळेस एका आरक्षणप्रेमी व्यक्तीच्या काही वक्तव्यांमुळे या ठिकाणच्या प्रचंड ओबीसींच्या भावना दुखलेल्या आहेत, बरोबर. त्यामुळे यावेळेस आपल्यालाही ओबीसीचा प्रतिनिधी पाहिजे अशी या तालुक्यातल्या प्रच बऱ्याच मोठ्या समूहांची ही भावना आहे. आणि विशेष करून आता आपण या डोंगरगाव नगरीमधल्या तांड्याच्या या संत सेवालाल महाराजांच्या चरणी उभे आहोत. बांधवांनो, हा उमेदवार जरी आमचा म्हणत असलो, आम्ही आमचा, बरोबर, परंतु आम्ही कुठेतरी अंगणातले आहोत आणि तुम्ही त्यांच्या घरातले आहात. त्यामुळे तुम्ही जितक्या ताकदीनं काम करसाल तितकंच तुम, कारण उद्या विधानसभा सभाच्या या भवनामध्ये प्रश्न कोणाचे सर्वप्रथम उचलले असतील तर तुमचे उचलले जातील. तुमचे लेकरं आज जे शिक्षणापासून थोडेसे वंचित आहेत, जे आज काही आमचे बांधव ऊसतोड कामगारासाठी जातात, त्यांच्यासाठी जर त्या विधानसभेमध्ये प्रश्न उपस्थित करायचा असेल तर त्यासाठी आपला हक्काचा उमेदवार लागतो आणि तो उमेदवार तुमच्या घरातला आहे. त्या उमेदवाराला पाठबळ द्यासाठी इथला हटकर, धनगर, सनगर, कुटेकर, बनगर, आदिवासी, यशी हे सगळे लोक ताकदीनिशी आज निघलेत. परंतु आमची आज स्पष्टपैकी मी भावना बोलतो, आमच्या बंजारा समाजातील काही लोकांची आम्हाला मानसिकता तशी दिसत नाही. तुम्ही जितके ताकदीनिशी बाहेर निघसाल तितकाच इतर समाज ही ताकदीनिशी बाहेर निघेल. तुमच्या आज सगळं सर्वांचा गैर समज काय आहे, आम्ही मतदान आपलं म्हणक्याचं आपण मतदान तेवढं करू, नुसतं मतदान करून चालणार नाही. लढाई लढायची असेल तर काय हेच करून चालतंय का? तुम्हाला तुमच्या पाहुण्या रावण्याला फोन करावं लागतील. तुम्हाला तुमचा समाज जे थोडासा कुठं ऊसतोडीला गेले असतील, कुठं बाहेरगावी कामाला गेले असतील, तुम्हाला त्याला फोन करून सांगावं लागेल की बाबा आज आपल्यासोबत एसी बांधव आहे, आपल्यासोबत या गावातला हटकर धनगर समाज आहे. मग तुमचे लोक जर झाले तर इतर समाज, तुम्ही म्हणजे दूध आहात आणि इतर समाज हे दुधातली साखर आहे, एवढं गृहीत धरून चला. आम्ही साखरेचं काम कराल तर तुम्ही दुधाचे आहात. त्यामुळे तुम्ही तुमच्या समाजाला पहिले जागरूक करा, त्या लोकांना सांगा. काही तुमचे नेतृत्व असतील त्याला तुम्ही फोन करून सांगा तुम्ही आता घरात बसा, बस झालं, उमेदवार तुमचा आहे. आम्ही विधानसभेचं प्रतिनिधित्व आज तुम्हाला द्यायलो, तुमच्या पाठीमागे आम्ही उभे राहिलो, तर आमची ही आशा आहे की तुम्ही आमच्या हाताला हात धरून सोबत चलावं. काय आमची गैर चुकीची आशा आहे काही?
काही नाही नाही काही नाही.
मग तुम्ही आता या तांड्यातला जो व्यक्ती असेल, तुम्ही तुमचे स्वतः एक शपथ घ्या की या तालुक्यामध्ये प्रत्येकाचे नातेवाईक प्रत्येक तांड्यामध्ये बसलेले आहेत. तुम्ही सगळ्यात पहिले तुमच्या नातेवाईकाला फोन करा, त्याला जागरूक करा आणि तुम्ही तुमचा उमेदवार आणण्यासाठी किती ताकद लावता हे आम्हाला पाहायचं आहे. कारण आम्ही आमचे आन बान शान सगळं सोडून आता मागे लागलो. आम्हाला पक्षापेक्षा काही राहिलेलं नाही, सगळे त्या याच्या पलीकडे सोडून दिले आम्ही वेशीच्या.
आम्हाला फक्त ओबीसीचा उमेदवार आहे या तत्वाखाली आम्ही काम करायलो. मग तुम्ही किती ताकदीनं काम करायला पाहिजे, कारण आम्ही जर चार पावलं पळत असेल तर तुम्ही बारा पावलं पळायला पाहिजे. पण आम्हाला ती परिस्थिती या तालुक्यात तेवढ्या प्रमाणात दिसतच नाही. पण आप स्वतःच्या समाजाचा व्यक्ती म्हणल्यावर शंभर टक्के लोक मतदान करतातच, करत नाहीत अशातला नाही, पण काही आपल्याच विरोधकांना बोलायला चान्स मिळाला. अहो ते ज्या समूहातून येतात तो समूह कुठं दिसतोय, हे सरळ सरळ ते बोलतात लोक. त्यामुळं त्या समूहातील लोकांना माझी विनंती आहे, तुम्ही वातावरण करा, तुम्ही तुमचे लोक तयार करा, मतदान तुम्ही शंभर टक्के करणार याची गॅरंटी आहे आम्हाला. कारण आज एवढं जर समाजाचं वातावरण असेल तर कोणालाच कोणाच्या समाजाचा अभिमान नाही अशातला भाग नाही. प्रत्येक व्यक्तीला आपापल्या समाजाचा अभिमान आहे, तो व्यक्ती मतदान करणारच आहे. पण तुम्ही जे काही आपले अशिक्षित बांधव असतील, जे काही वाड्या वस्त्यावरती कुठेतरी कामाला गेले, त्या लोकांना तुम्ही फोन करून आवर्जून बोलून सांगा. कारण तुमच्या मुलाच्या शिक्षणाचा प्रश्न जर उद्या विधानसभेमध्ये कोणी मांडत मांडत मांडल अशी तुम्हाला अशा अपेक्षा असेल तर तो तुमचाच व्यक्ती मांडू शकतो. कारण या ठिकाणचा प्रस्थापित कुठलाही नेता महायुतीचा असो महाविकास आघाडीचा असो, त्याने राजकारण सोडलं तर दुसरा कुठलाही प्रश्न ते मांडू शकत नाहीत. ते पैसा, पैशातनं सत्ता आणि सत्तेतनं पैसा, याच्या पलीकडे त्याला दुसरं गणित काही कळत नाही. मग तुमच्या आमच्या गोरगरिबांचे तंड्यावरचे वस्तीवरचे प्रश्न तर तुम्ही लांबच सोडून द्या. त्यामुळे तुम्ही सगळ्यात पहिले तुम्ही कामाला लागा. आता तुम्ही या हिरिरीनं कामाला लागा की हा व्यक्ती उमेदवार तुम्ही स्वतः आहात. यामुळे तुम्ही सगळेजण ताकदीनं काम करा. एवढंच बोलतो मी. माझे दोन शब्द.